जय भवानी, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
जय शिवाजी.
तर आज आपण आलोय एका भुईकोट किल्ल्यावरती, ज्याचं नाव आहे induri Fort talegaon dabhade, म्हणजे इंदुरी किल्ला. तर छत्रपती शाहू महाराजांचे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांनी सतराशे वीस ते एकवीस या साली या किल्ल्याची स्थापना केली. या किल्ल्यावरती आपण आतमध्ये काय काय आहे ते आपण आता पाहूयात, तर चला. तर तुम्ही आता म्हणजे जे मेन प्रवेशद्वार आहे ते तर तुम्ही बघितलंच, खूप भक्कम असे हे हो जो किल्ला होता पहिला, म्हणजे हा जो किल्ला होता पहिला तो संरक्षणाच्या दृष्टीतून खूप महत्त्वाचा किल्ला होता त्यावेळेस. तर त्याच्यामुळे हालत आता खूप आतमध्ये आलो आम्ही तर खूप विचित्र झाले, कारण असं व्यवस्थित असं काहीच दिसत नाही. तेवढी जी कमान जी आहे मेन मेन प्रवेशद्वार ते फक्त भक्कमचीच आहे, त्याच्यावरती पण असे झाडं झुडपं वगैरे नाही का, असं बरंच काय काय झालेलं आहे. तर त्याच्यानंतर पुढं एका देवीचं मंदिर आहे, कोणती तुकाई माता मंदिर म्हणून आहे, तर ते एक आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला पण असं संरक्षणाच्या दृष्टीने जी भिंत बांधली मोठी, ती भिंत आहे, त्या तिथून वरती जाता येते. तर आपण आता बघूया तिथं काय आहे नक्की. ते मेन कमान आहे, मेन कमानीपासून ही संरक्षणाची भिंत आहे. त्या भिंतीपासून असं जर आले तुम्ही लेफ्ट साईडला तर या ठिकाणी काही नाही का असं शस्त्रसाठा म्हणा किंवा काही ठेवण्याची जागा वगैरे असावी, ते आपण आतमध्ये पाहूयात. आता खूप विचित्र आहे, म्हणजे भीती वाटते आणि खूप हे भयंकर दिसते आतमध्ये. अरे बापरे, खूप अवस्था विचित्र करून टाकले. याच ठिकाणी एकेकाळी शस्त्रसाठा असेल किंवा बरेच दुसऱ्या काही गोष्टी असेल, पण त्या ठिकाणी आज खूप विचित्र कंडिशन करून ठेवले. इथल्या प्रशासनाने इकडे लक्ष देणं थोडं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्या भिंतीच्या इकडे गेल्यानंतर वरती पण जाता येतं इकडे.
पण वरती खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे सगळं. वरती पण आहे, म्हणजे नाही का माची वगैरे असावी शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी वगैरे, आणि ते पण असं एकदम पडलेल्या अवस्थेमध्ये. आणि हा एक त्यांचा ग्रुप आहे जे की गडकिल्ल्यांची मोहीम त्यांची असते. पण मगाशी त्या ठिकाणी होतो माचीच्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण इकडे जर थोडं मेन रोडने आलो तर इकडे आपल्याला बापूजी बुवा मंदिर आहे त्या साईडला, आणि इकडे आहे ते तुकाई माता मंदिर आहे. तर ते मंदिरामध्ये आपण आता जाऊयात. तर हे आहे ते बापूजी बुवा मंदिर जे आहे ते किल्ल्याच्या आवारामध्येच आहे आतमध्ये. पहिलं आपण आता बघितलं ते आहे ते तुकाई माता मंदिर, आणि हे आहे ते बापूजी बुवा मंदिर जे आहे ते हे मंदिर आहे. मंदिराच्या बॅक साईडलाच इकडे इंद्रायणी नदी आहे. आपण तटावरून बघण्याचा प्रयत्न करू. ही संरक्षणाची भिंत आहे आणि बॅक साईडला इकडं इंद्रायणी नदी आहे. किल्ला आहे तो खूप सर्वसाधारण आहे, म्हणजे आकाराच्या दृष्टीने खूप कमी आहे. समुद्रसपाटीपासून याची तेराशे तीस ते ऐंशीपर्यंत समुद्रसपाटीपासूनची जी उंची आहे. तसं किल्ला बघायला गेलं तर संरक्षणाच्या दृष्टीनं खूप त्या काळी महत्त्वाचं आहे. पण आता जर बघितली तर किल्ल्याची स्थिती हे खूप विचित्र कंडिशनमध्ये आहे. ज्यावेळेस आपण कमानीमधून एंट्री करतो त्यावेळेस त्याच्यावरती ना बुरुज आहेत दोन तीन, त्या ठिकाणी म आमची जायची इच्छा होती पण वरती जायला व्यवस्थित नाही किंवा पायऱ्या नाहीत, काय झालं तर दुखापत वगैरे, त्यामुळे आम्ही वरती गेलो नाही. पण खूप वास्तू आहे, ऐतिहासिक वास्तू आहे, खूप मोठी वास्तू आहे, खूप महत्त्वाची आहे.
आणि बघायला पण खूप छान आहे आणि शांतता म्हणजे महत्वाची, खूप मस्त वाटते शांतता.
शांतता वगैरे निसर्गरम्य वातावरण आहे. मंदिर आहे देवीचं इकडं, त्यांचं पण मंदिर मंदिर पण आहे बापूजी बुवा. पण आता किल्ल्याची सर्वसाधारण जर ही बघितली स्थिती बघितली म्हणजे सगळीकडेच बऱ्याच ठिकाणी तर खूप विचित्र कंडिशनमध्ये आहे.
असो, इकडं थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
जर थोडंफार लक्ष दिलं तर फिरायचं खूप म्हणजे एकदम नाही का माणसांना माहिती भेटेल आणि छान वाटेल अशा ठिकाणी येऊन.
हां, एक चांगलं क्षेत्र बनू शकतं एक नाही का. ते बघितलं असेल की शिवभक्त काही ना गड किल्ल्याची मोहीम आहे ते चालवण्याचा प्रयत्न करतात, तर खूप छानपणे खूप छान वाटलं. आणि ते किल्ल्याच्या ठिकाणी सुशोभीकरण वगैरे त्यांचं करणं चालू आहे. असंच प्रत्येक ठिकाणी करायला पाहिजे, सर्वांनी पुढे येऊन करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, खूप छान वाटेल. असो, तर तर किल्ल्यामध्ये आम्ही फिरून आलोय.
आता आलोय इंद्रेश्वर मंदिर आहे महादेवाचं
किल्ल्याच्या पासून म्हणजे किल्ल्यापासून हार्डली एक पाच मिनिटाच्या अंतरावरती मेन रोड जे आहे तिथं पीडीसीसी बँक आहे. पीडीसीसी बँकेपासून तुम्ही आत येऊ शकता. बॅक साईडला जे आपलं मंदिर आहे, पहिल्यांदाच आलोय, तर आपण बघूयात मंदिरामध्ये काय. त्यांनी दादाने सांगितलं होतं की छान मंदिर आहे आहेच आणि इथं वातावरण पण खूप छान आहे. त्याचबरोबर मागं तळ्यासारखं आहे, म्हणजे पाणी वगैरे भरपूर आहे. असं शांत बसण्यासाठी वन वगैरे नाही का, असं छान आहे, छान वाटतंय.
आणि छान वाटतंय मंदिर पण एकदम मस्त वाटतंय महादेवाचं.
झाडी वगैरे शांत आहे. आता बाहेर थोडं ऊन लागत होतं किल्ल्यामध्ये तिथं, पण आता इथं एकदम शांत वाटतंय, थंड वातावरण जरा शांत आहे.
थंड
बघूया आपण आता घेऊया मंदिराचं दर्शन घेऊया तेव्हा. तर असं आतमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतंय. इकडे मंदिर आहे, पिंड आहे, पिंड आहे महादेवाची
मंदिर आहे महादेवाचं, मस्त तलाव आहे.
आणि तलाव पण मागं खूप छान आहे. आतमध्ये बसण्याची वगैरे व्यवस्था छान केली इकडे आहे का. या इकडे पहिल्यांदा इकडे आता तळं बघूयात आपण इथं. तर हे बॅकग्राऊंडला इकडे तळ आहे, बंद आहे बहुतेक. काही मासे पण भरपूर आहेत बरं का, कारण मासे वगैरे दिसतात ते हे केलेले. बघितलं किती हलतंय ते मासे, बघ किती जवळ आहेत आहे का, दिसतंय का मासे किती जवळ आहेत. मध्ये जे तुम्हाला दिसतंय ना हल्लेल्या सारखं ते मासे आहेत.
हो, वरती हे निघतंय त्याचं.
हा वरती पण येतात ते सेफ्टी वगैरे, खूप मोठे मासे आहेत.
हा ते बघा, ते बघा
दिसतंय का?
पूर्ण एवढ्या साईडला पूर्ण मासे येतात, माणसं खायला टाकतात आहे ना बघा चपाती.
हा मासच आहेत तिथं सगळीकडे. हा काय तर त्याच्यामुळे ते मासे वगैरे दिसतात.
हे बघा बघा वरती वरती ते बघा, ती तर एकदमच मोठं आहे तेव्हा वरती निघते.
हा तर हा लय वरती निघतंय ते मासं.
हे बघा,
खूप तळ छान आहे, मोठं आहे. नारळाची झाडे वगैरे असं निसर्गरम्य.
अहो ती ह्याचा मासे बघा एवढा मोठा आहे बघा बघा.
चिलापी नाही नाही लय मोठा मासा आहे, खूप मोठे खूप मोठा मासा आहे.
नाही नाही ती हा तो लईच मोठा आहे बघा. ते नाव काय आपल्या घरी ते हे करा मारत होते ते ह्याच्यावर होते ते बघा, ती आहे काहीतरीच म्हणतात त्याला.
हा कटार ना,
हा हा ती वर पुढं मूछ सारखं असतं ते. खूपच मोठे तो पण लांब ह्याला.
हा लय मोठे. ते पकडू पण देत नसतील मे बी ट्रस्टच्या वतीने इकडं.
हा बघ बघ दिवा दिवा बघ किती आहे बघ, दिसतंय का बघा ह्या ह्याच्यापाशी
हा इकडून दिसतंय की इथनं
भरपूर आहे. खूप मम्मी किती.
खूप मोठे मासे आहेत.
मंदिराच्या राईट साईडला एक छोटंसं मंदिर आहे. त्याचबरोबर खूप मोठं असं वडाचं झाड आहे. इथं बसण्यासाठी पण व्यवस्था खूप छान करून ठेवली आहे. खूप छान वाटतं, एकदम निसर्गरम्य. कावळ्याचा वगैरे आवाज तुम्हाला येत असेल. शांत आहे, नारळाची झाडे वगैरे. शंभो दिवे आमचे. दिवे छान वाटतंय का
खाली कंटी मम्मी.
मंदिर? आता तुम्ही पाहिलेच आहे, तर आता थोडं निवांत बसलोय.
छान आहे, माग तळ आहे, झाड आहेत.
छान आहे बरंच काय काय. आणि आम्ही नेमकं आज इकडे तळेगावला आलोय सुट्टीला, म्हणजे नाही का आज रविवार असल्यामुळे. आणि माझा मित्र आलाय एक देहूगावला, त्याच्याबरोबर तर कोणतरी आहे, म्हणतोय की तुमचा फॅन आहे, तुम्हाला भेटायचं आहे. त्याला म्हणलं डायरेक्ट तू इकडेच ये, कारण आता जायला वगैरे तिकडे उशीर होईल. खूप वेळ झाला थांबला होता. त्याला म्हणलं ये आता, तो येतोय, त्याची वाट बघत बसलोय आपण. तोपर्यंत शंभू दिव्या तुम्ही काय आता निवांत खेळायचा?
हा, निवांत खेळ.
बघा काय म्हणते, निवांतच खेळतो.
हा, निवांतच खेळा आता.
हा, मी इकडे खेळतो.
हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण.
हाय.
कसं वाटतं इकडे आल्यावर?
इकडे कसं
मस्त वाटतंय.
कसं वाटतंय?
वाटतंय?
मस्त वाटतंय.
आणि पाणी हे कसं आहे तिथे तिथे मोबाईल मध्ये बघून सांग.
मस्त. मस्त.
अं, खरंच आता इथं जवळ आहे, आम्हाला माहित नव्हतं एवढं जवळ असून एवढं.
दिव्या आमची पण मस्त आहे. आता येऊ सारखे.
आता इकडे पण यायला म्हणजे असं व्हिडिओ वगैरे का- काढायला बरं आहे, शॉर्ट व्हिडिओ वगैरे खूप छान आहे.
उद्या जास्त गर्दी असेल, उद्या सोमवार आहे ना बहुतेक.
हा, इंद्रेश्वर मंदिर शिस्त याचं आहे.
इथल्या इथं राहून माहित नव्हतं, पण चला चांगलं झालं, माहित तरी झाले.
हा, त्या दादांनी सांगितलं किल्ल्यावरती भक्त आहेत बहुतेक ते तिथं त्या देवीचे, त्यांनी सांगितलं आम्हाला, खूप छान म्हणजे बरं झालं. आता बनेश्वर पण आहे Talegaon dabhade तिकडे.
तिथं आपण नेक्स्ट टाइम जाऊ, म्हणजे नाही का नंतर काहीतरी तिथं जाऊया.
हा, मग नेक्स्ट वेळेस आपण तिकडे जाणार मग.
कारण मुलं मग रोज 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 बाहेर पण हे होतात ना, मग असं एक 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 आठवडा घेऊन फिरल्यावर काय वाटत नाही.
हा, तसं वर्किंगला मी सारखं येत होतो इकडे, म्हणजे माझं बेटच आहे इकडे, पण मी ते वर्किंगला यायचो जायचो जायचो, म्हणजे आधी मध्ये कुठं थांबायचं नाही. पण आता आज सुट्टी असल्यामुळे थोडा वेळ आहे, त्यामुळे आलो, बरं छान वाटलं.
छान वाटतं, मस्त.
बघू आता येतात ते दोघ जण, वाट बघत थांबलोय. अं, फिरून वगैरे झालंय सगळं. अं, आपलं किल्ल्याकडे गेलो होतो आपण, त्याचबरोबर मंदिर पण छान आहे. आता आजचा दिवस संपला,
आता आपण जाणार आहोत घरी.
घरी चालू आता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आ-
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट असेल तर छान वाटेल.
असाच राहू द्या. Thank you, भेटू नंतर, धन्यवाद.